माझ्या विषयामध्ये खाली टीप आहे मी ग्रंथाच नाव सुद्धा सांगितलंय आहे जर हिम्मत असेल इसको कहते सचिन कदम कदमाच्या जर दम असेल तुमच्या सुद्धा विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगायचं बघूया साखरप्यात तुमच्या विषयाच्या ग्रंथाचं नाव सांगा मी आजही सांगितलंय याच्या पूर्वी सांगितलं माझ्या ग्रंथाचं नाव सांगितलं तो का तुम्हाला शोधण्यासाठी सोपं जावं म्हणून कारण हे प्रश्न हे फुटण्यासाठीच असतात तुम्ही तुमच्या ग्रंथाचं नाव सांगायचं दुसऱ्या दिवशी प्रश्न पडला दुसरा विषय काय म्हणाले की मुस्लाम धुमकीत मुस्लाम धुमकीन आता आमच्याकडे मुस्लाम धुमकीत नाही सडतात आहे की नाही मुस्लाम व्हायना सडतात दान असा तुम्हाला सडतो बोलवत असा असा ठेचीन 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 धुमक नाही तुला अशी धमक देणार आहे बुवा तुम्हाला कि उद्या साखर रुपयात त्याची तुम्हाला झळ देईल दुसऱ्या काय काय म्हणाय की बुवा हे टायटल घे जीवन गे विचार बेसर होतो काय बरोबर काय तो नाही बर चार चारला काय दोघ आणि बुवा काय म्हणते दाताने हगला बुवा मी हगलो नाही तुम्ही चिरपटला इथं आता दाताने व्यवस्थित धुवून जा खेळा नाही तर उद्यानं का त्याचा आवाज येईल सचिन अरे मला तर म्हणतात सचिन परत नाही ह्यांच्या कानात माझ्या कानात आहे की मुद्रा केला केला असे मला ऐकायला आलं नाही म्हणून मी म्हणालो गुवा फट पण ऐका म्हणाले कानात हुंदीर मुक्त तुमच्या कानात कोण मुक्कल मी काय म्हणालो की माझ्या गणाचा चाल द्यायची असे भेट कॉपी करून कॉपी करून पास नाही व मोबाईल रेकॉर्डिंग ऐकत काय नाही परत आणि नंतर मी शंभर रुपये देणार उद्या जरी चाल आहे ना तिकडे तरी पण मी शंभर रुपये पण कॉपी करून पास नाही पैकीच्या पैकी पास व्हायचे व तुम्हाला कानात त्यांच्या कानात का काय यांना ऐकायला येत नाही म्हणजे मोबाईलला रेकॉर्डिंग करतो कानात काच भूस मुजलेले असते म्हणून दुसरा विषय बघा धारुड्याचा मला म्हणतात भारूडकर अरे झारुड करतो मी नाही मोठे म्हण नाही एक शाहीर म्हणून मी ढामळी गावचा शाहीर म्हणून त्याचे अखंड रत्नागिरी जिल्ह्यातले चाहते मिळून त्या चाहत्याने या कोकणातल्या कलाकारांना काम मिळावं व्यासपीठ मिळावं म्हणून एक शिबिर राबवलं त्या शिबिराधी जे कलाकार निर्माण मिळाले त्यांना नवीन नवीन सर्व नवीन प्रशिक्षण देऊन आज फारूड नावावर बुवा आणि एक हे सामान्य शाहिराचं काम आहे सामान्य शाहीर आहे आणि त्याचे चाहते एवढं काम करतायत एवढी तुम्ही झिजवताव का नाही तुम्ही करू शकत तुम्ही नुसता पैसा कमवा आम्ही पैसा नाही पैसा कमावणार त्याबरोबर या कोकणातल्या सर्व कलाकारांना काम सुद्धा देऊन जाणार हे माझं फारूड आहे बुवा हा आणि सांगतो तुम्हाला कि साठ हजार रुपये बक्षीस रुपये रोख बक्षीस हो या ठाकुरी गावाच्या जेव्हा झाला ना तेव्हा आम्ही घेऊन गेलो असं पण समजायचं नाही नमन नाटक हे सर्व करतो मी वयाच्या चौथ्या वर्षापासून तुम्ही असाल मोठे तुम्ही मोठे मी तुम्ही तुमचा आदर्श आहे मी तुमचा ध्यान आहे तुमचा मी आदर्श घेतो पण दुसऱ्याला कमी लगायचं नाही बो आम्ही पहिलं सांगितलेलं आहे तुम्हाला मी मान सन्मानच दिलाय म्हणून त्या फारुडावर बोलत हिंमत तर करून टाकू ना भारूड ज्या दिवशी भारूड झाला त्या दिवशी तुम्हाला पहिले सुपारी मिळेल बघूया हा दुसरं काय म्हणाय बुगा जड वाटने हो बिथ्या हा काय म्हणतात बघा कायच सांगू या नागाड्याच या नागाड्याच बोल कस होस काय होईल मग कधी सांगा या दगड आला अक्कल येईल झाला बाईक होईल आता मला म्हणता तुरेवाला सचिन तुम्ही कठीण आहे काही नाही तुम्ही बघा अरु सांग तो तोरा मग तू माझा आहेत ना आवाज येऊ दे आवाज हा अरे सांग तो तोरा मग एकच उपाय अरे त्याच्या शिवाय या गाईला म त्या बैला शिवाय करमत ना अरे बैला खाली ही बैला खाली गायली खाली गायली वीस मिनिट बोलून बोलून कारखान्यांना मस्त धोनी जाऊन पाऊन तास गोवा निकाल टायमिंग गोवा च महत्व द्या हो बघा परत वेगळ्या पद्धतीने तुमच्या कटिंग देतोय कदम नाही अरे मनानंतर तू रेवाला सचिन नव्हत का? ऐका काय म्हणाले की घरदार सोडून मुंबईला का जातो का जातो ऐका का अरे ह्या अशा बाजार बाजार बायका असतील तर नवऱ्याला जायच लागत आहे की नाही बरं आता पोरींच नाही वाढेल काय दिवाड वाडत अरे वाढले दिवांड गायीचे पोरींचे गाय अरे वाढले ती मांड पोरींचे नाही त्या उपाय अरे गावातून वाडला न असता परे मग जाय म्हणून मी Mumbai, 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 आता काहीतरी म्हणाले की, की माझी बायको ह्याला तयार झालेली आहे एक शेर लागले का बुवा बायक लक्षात आता चालणार नाही आजवर चालवलं याला कोणी नाही ही स्वतःच झाकून बघतो अरे स्वतःच झाकून बघतो दुसऱ्याच वाकून याची अरे छी चू करून घेतलीस मी काय म्हणालो तू बुवा की आता बंगड्या भरायचे आहेत साडी चोरी दिसून आज तिथे यायचंय बुवानी परि पराक्रम केलेला आहे आज बोलावत बघू हिंमत गुवाची आणि सचिन कदम हो मी पण सचिन आहे काय बघा अरे ची तू करून घेते स्वतःचीच शक्ती वाल्या बाईच्या ओठावर अरे पोरांग सांगा कशी मिशिवा तुम्ही सुद्धा शब्द जसे ओळखतात ना तेवढी थमक थमक आहे माझ्या अजून एक शेर त्याला खांबा लागतो आज बो भरपूर लाल झालं होत कमी कामा लागला कमी कामा घेतली तेव्हा बो थोडस लाल झालंय हळूहळू अजून लाल होतील खेळापर्यंत अरे कोणत्या गुण येणार नाही जर तू पत्यपाळ लक्ष नाही ज्याला नाही गती त्याच कार्य शेतीत जाणार नाही मिळणार नाही सज्जनांची चरण धूळ मनात तुझा सत्कार नाही अरे टिकणार नाही हे ज्ञानांतरचे सर गुरुवर तुझा विश्वास नाही अजून एक अजून एक घेऊ ना योग्य बरोबर घेऊ ना बघा अरे हा भी सचिन मी भी सचिन हो कामानो अरे म्हणून माझं नाव धुमक आहे हा? अरे हा बी सचिन मी बी सचिन तुम्ही जेवढे हे जे म्हणून धुमकेल अरे तुम्ही जेवढे त्याच्या दुप्पट मी चे या गावात या शर्यतीत तुमच्या मोड मी पोचिन अरे नको खुशार क्या मुस्किया अरे हाथ मत तोला उबाय न मुसला न एक गाना के तोड़ के सामदी गजरा लगा। लगा। मोटा खोटा मना ही चाभा भा मोटा मोटा ना मारू ना मनात हिच्या मारू नका अरे कपटाचा रचून डाऊ कपटाचा रचून डाव आज ही माड भाव कपटाचा रचून डाव आज फाड माडबा मागण घातोय व साडी चढून लिहून यायचं होतं तर तुम्हाला बाईक म्हणून शिकायचंय बघूया साखर साखरपत उद्या का काय होतं बघा अरे आजच नटून आले आज हो अरे सण होईना या नवऱ्याच तेज अरे मनी आसना काम वासना हरिमणी आसना काम वासना दादा तुमच्या रेडा आहे आमच्याकडे बामणा तर रेडी आहे लावूया रेडा काम वासना मग हिने धर्म मोडीला मग खुजली आली या घोडीला मला रेडा म्हणाली आता ही घोडी बघा म्हणजे कुठलं ഉദാര ഉദാരത് ഉദാ അടി एक, एक, एक बार मारूया कोण बगा रिक्षेत बसली टॅक्सीत बसली सांगे जण गणा आहे म्हणात हा बुवा खोटा अहो सांगे जण सभागणा आहे म्हणा बुवा हा खोटा सांगितला हे चार भटा सांगितला हे चार भटा

सावळा पंढरीच सावळा सावळा पंढरीच सावळा सिदा त्यान्यवधी द मावळा आदर्श द दिला त्या देवधीला मावळा सावळा हो पंढरी सावळा सावळा हो पंढरी सावळा आदर्श द दिला त्याने वधीला संस्त मावळा परिश्रमी विद्यार्थी कायवादी दंत नरमान ओला परिश्रमी विद्यार्थी कायवादी दंत नरमान ओला री त्यावन माळा नमोना गोतागळा रे म्हणजे तरी त्यावन माळा नमोना गोतागळा हा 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 नमोना गोतागळा ही स्वतः नाही मी शहीद सचिनजी गदवाने आठने येते मंगपूर्ण झाली सेवा जे तुम्ही निरूप पूर्ण झाली सेवा अरे ना के शाहिरा अरे शाहिरा, ना के शाचा आरती नया तुम्हें निर्णी तुम्हें निरोन दानी I'm <laughs>